नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. काय इन्क्युबेटर मशीनमध्ये गावरान कोंबडीची प्युअर अंडी टाकली तर त्याच्या माध्यमातून निघणारी पिल्लं ही शंभर टक्के प्युअर असतात काय? होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे, जो सवाल चांद्यापासून बांध्यापर्यंतचा प्रत्येक कुक्कुटपालक बांधव आज विचारायला लागलाय की इन्क्युबेटर मशीनमध्ये जर आम्ही गावठी कोंबडीची अंडी टाकली तर त्याच्या माध्यमातून निघणारी पिल्लं ही शंभर टक्के गावठी असू शकतात काय? चला तर मग यथार्थ काय, वास्तव काय, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. याच्यासाठी आपल्या सर्वांना एकच विनंती की या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच लागेल आणि आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल. मग सवाल कोणता की सवाल एवढाच की इन्क्युबेटर मशीनमध्ये जर आम्ही गावरान कोंबडीची प्युअर अंडी टाकली तर काय याच्या माध्यमातून निघणारे पिल्लं ही प्युअर असतात काय? इन्क्युबेटर मशीनमधून निघणारे पिल्लं ही शंभर टक्के गावठी कोंबडीची प्युअर पिल्लं असतात काय? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या सर्वांना इन्क्युबेटर मशीन म्हणजे पिल्ले काढणारी मशीन काय असते, हे कशा पद्धतीनं काम करते हे समजावून सांगतो, ज्याच्यानंतर तुमच्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे शंभर टक्के तुम्हास उत्तर मिळून जाईल. तर मित्रांनो, इन्क्युबेटर मशीन म्हणजे एक अशी मशीन की जी कोंबडी विना एकवीस दिवसात आपल्याला पिल्लं ही प्राप्त करून देते. मित्रांनो, आजवर आपण काय करत होतो ही कोंबडी खाली अंडे ठेवायची आणि त्याच्यानंतर एकवीस दिवसानं पिल्लं प्राप्त करायची. वर्षानुवर्षे हेच चालत आलं आणि आपण जर बघितलं मित्रांनो तर याच्यामुळं खऱ्या अर्थानं या व्यवसायातून कधी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होऊ शकलाच नाही. आपलं कुक्कुटपालन वर्षाकाठी फक्त दहा पंधरा हजार रुपये एवढाच नफा देऊ शकलं. याच्यावर कधी आपण विचार केला नाही आणि याच्यावर कधी हे गावठी कुक्कुटपालन गेलं नाही.
पण गावठी कुक्कुटपालनाचा चेहरा मोहरा तेव्हा बदलला जेव्हा गावठी कुक्कुटपालनात आधुनिक तंत्राचा शिरकाव झाला. आधुनिक तंत्र म्हणजे कोणतं तर मित्रांनो पिल्ले काढणारी मशीन. मित्रांनो, जेव्हापासून पिल्ले काढणारी मशीन आली तेव्हापासून गावठी कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये नशीब पालटायला लागलं. त्याच्यानंतर कोंबडी विना अंडी या ठिकाणी मशीनमध्ये टाकून पिल्लं प्राप्त केल्या जायला लागली आणि अशा परिस्थितीमध्ये काही जणांना ही प्रगती देखवली नाही. काही जणांना गावठी कुक्कुटपालन पुढे जातं हे खुपलं आणि अशा परिस्थितीमध्ये मग त्यांनी या ठिकाणी अफवा उठवायला सुरू केल्या की इन्क्युबेटर मशीनमधून निघणारी पिल्लं ही प्युअर असू शकत नाही. आज याच महत्त्वाच्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देणार आहे की इन्क्युबेटर मशीनमधून निघणारी पिल्लं ही प्युअर असतात का नाही. याचं पहिल्यांदा उत्तर एका ओळीत देतो की इन्क्युबेटर मशीनमध्ये जर आपण प्युअर गावठी कोंबडीची अंडी टाकत असाल तर इन्क्युबेटर मशीनमधून निघणारी पिल्लं ही शंभर टक्के प्युअर असतात. कशी ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, कोंबडी काय करते, ज्या वेळेस आपण अंड्यांना एकत्र करतो आणि त्याच्यानंतर खुडूक कोंबडी खाली ठेवतो, त्यानंतर कोंबडी या अंड्यांना ऊब देते व या अंड्यातून एकवीस दिवसानंतर आपल्याला पिल्लं प्राप्त होतात. याचा अर्थ एकवीस दिवसानंतर पिल्लं निघत नाहीत तर एकोणीस दिवसापासून स्टार्ट होतात आणि एकवीस दिवसापर्यंत निघतात. कधी काळी बावीसवा दिवस सुद्धा येत असतो. मग काय झालं, विज्ञानानं प्रगती केली आणि संशोधन झालं की अशा पद्धतीची सिस्टम डेव्हलप केली की जेवढी ऊब कोंबडी देते तेवढीच ऊब जर आपण मशीनच्या माध्यमातून दिली तर याच्या माध्यमातून आपल्याला पिल्लं प्राप्त होऊ शकतात का. आणि त्यातून शोध लागला मित्रांनो पिल्ले काढणाऱ्या मशीनचा म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा. मग या इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे ठेवल्या जायला लागली आणि त्यातून एकवीस दिवसात आपल्याला पिल्लं प्राप्त व्हायला लागली. आता मी तुम्हाला हे समजावून सांगतो की मशीनमध्ये अंड्या टाकल्यानंतर पिल्लं ही प्युअर का निघू शकतात. बघा मित्रांनो, गावठी कोंबडीच्या खाली जर आपण इतर कोंबडीचं अंड टाकलं किंवा गावठी कोंबडीच्या खाली जर आपण या ठिकाणी बदकाचं अंड टाकलं, मोराचं अंड टाकलं किंवा बटेरचं अंड टाकलं किंवा इतर जातीच्या कोंबड्यांचं अंड टाकलं तर त्याच्या माध्यमातून किंवा त्या अंड्याच्या माध्यमातून निघणारं पिल्लू हे मला सांगा गावठी निघणार का? जर बटेरचा अंडा असेल तर बटेर निघेल, मोराचा असेल तर मोर निघेल, बदकाचा असेल तर बदक निघेल, क्रॉस कोंबडीचा असेल तर क्रॉस निघेल.
आणि त्यानंतर विचार करा की जेव्हा आपण मशीनमध्ये अंड टाकतो तर मशीनमध्ये अंडी ठेवल्यानंतर जर आपण गावठीची अंडी ठेवली तर त्या अंड्यांना एकवीस दिवसापर्यंत जी आवश्यक ऊब आहे ती मिळणार आहे, त्या अंड्यांना आवश्यक असणारी आर्द्रता मिळणार आहे. मला सांगा, मशीन स्वतःच्या माध्यमातून त्या अंड्याच्या असणाऱ्या गर्भभागात काही बदल करत आहे का? तर अजिबात नाही. मग अशा परिस्थितीत की जेव्हा मशीन फक्त ऊब देते, मशीन फक्त ह्युमिडिटी पुरवते, तर अशा परिस्थितीत मशीन त्या अंड्यातील ज्या बलाला त्या ठिकाणी चेंज करू शकते का? तर अजिबात नाही. मग मशीन ऊब देण्याशिवाय, आर्द्रता देण्याशिवाय दुसरं काही करतच नसेल तर मला सांगा अंड्यामध्ये बदल होईल का? अंड्यामधील पिल्लू हे गावठीच्या ऐवजी दुसरं निघू शकेल का? अजिबात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. चला मानलं की बाबा गावठी कोंबडीचं अंड ठेवलं आणि पिल्लू हे क्रॉस निघालं, मग मला सांगा क्रॉस कोंबडीचं अंड ठेवलं तर पिल्लू कोणतं निघणार? त्या ठिकाणी गावठी तर निघणार नाही. म्हणून ही असणारी गोष्ट सोडून द्या आणि या ठिकाणी चर्चेला थांबवा की इन्क्युबेटर मशीनमध्ये जेव्हा आपण गावठी कोंबडीचं अंड ठेवू तेव्हा निघणारं पिल्लू हे शंभर टक्के गावठी निघतंय. जेव्हा इन्क्युबेटर मशीनमध्ये आपण जे अंड ठेवतो ते जर क्रॉस कोंबडीचं असेल तरच क्रॉस कोंबडीचं पिल्लू जन्मास येऊ शकते. अहो मशीन म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, जे टाकाल ते तुम्हाला काढून देईल. तुम्ही जर गावठी कोंबडीचं अंड मशीनमध्ये टाकलं तर पिल्लू गावठीच मिळणार. तुम्ही जर कावेरीचं अंड मशीनमध्ये टाकलं तर पिल्लू कावेरीचं निघणार. तुम्ही जर त्या मशीनमध्ये बदकाचं अंड टाकलं तर पिल्लू बदकाचं मिळणार. तुम्ही जर मशीनमध्ये मोराचं अंड टाकलं तर पिल्लू मोराचं निघणार. तुम्ही जर मशीनमध्ये बटेरचं अंड टाकलं तर पिल्लू बटेरचं निघणार. म्हणजे मला वाटतंय आता तुमच्या मनात संभ्रम शिल्लक राहिला नसेल तर गॅरंटीनं सांगतो मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनमध्ये जर प्युअर गावठी कोंबडीचं अंड टाकलं तर त्याच्या माध्यमातून निघणारं पिल्लूसुद्धा शंभर टक्के प्युअरच निघत असतंय. या बाबतीत शून्य टक्के तुम्ही या ठिकाणी विचार करा. म्हणजे तुम्हाला आता भीती बाळगायची आवश्यकता नाहीये. डायरेक्ट पिल्ले काढणारी मशीन घ्यायची आहे, त्याच्यामध्ये अंड टाकायची आहेत आणि त्याच्या माध्यमातून पिल्लं प्राप्त करायची आहेत. जे टाकाल ते तुम्हाला मिळणार आहे. प्युअर टाका प्युअर मिळेल, क्रॉस टाका क्रॉस मिळेल. आणि दुसऱ्या पक्ष्यांची अंडी टाकली तर त्या त्या पक्ष्यांची पिल्लं आपणास प्राप्त होतील. म्हणून एकच सांगू इच्छितो की आपलं इन्क्युबेटर मशीन म्हणजे चोवीस कॅरेट सोनं आहे. त्यात जर तुम्ही सोनं टाकलं तर सोनं मिळेल, त्यात पितळ टाकलं तर पितळ मिळेल. बस यापेक्षा जास्त सांगण्यात काही मजा नाही. तर मित्रांनो, हे होतं तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर की पिल्ले काढणाऱ्या मशीनमध्ये जर आपण गावठी कोंबडीची प्युअर अंडी टाकली तर त्यातून गावठी कोंबडीची पिल्लं प्राप्त होऊ शकतात अथवा नाही. तर याचं उत्तर हे शंभर टक्के होऊ शकतात. ती कशी मी आता समजावून सांगितली.
मित्रांनो, अशीच महत्त्वाची माहिती वेळोवेळी प्राप्त करायची असेल आणि आपल्याला जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, जिथं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही, कारण तिथं आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतंय व उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर घेतलं जाते, त्यानंतर वेदर बुलेटिन असते की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व या असणाऱ्या परिणामामुळे काय कोंबड्यांवरती आजार येऊ शकतो का आणि त्या आजारापासून कोंबड्यांचा कसा बचाव करायचा व कोंबड्यांवरती आजार आला तर कोणतं औषध द्यायचं ज्याच्यामुळे मृत्यूदर कमी राहील. आणि सरते शेवटी आठवडाभरात जेवढी प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले असतील त्या सर्व प्रश्नाची आपणास अचूक उत्तरही दिली जातात. तर मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण कशा पद्धतीनं सामील होऊ शकतात लक्षात घ्या. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्या सर्वांना काय करायचं आहे, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. आपण सर्वांनी या क्रमांकावरती कॉल केला की तिथं लखन सर फोन उचलतील. लखन सरांनी फोन उचलला की त्याच्यानंतर मग आपण त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला शंभर टक्के परिपूर्ण. मग ही ऑनलाईन ट्रेनिंग जी आहे तर ही कधी कशी तुम्ही बघितली, यात आमचे पाच उद्दिष्टे ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. आमचं पहिलं उद्दिष्ट काय की बाबा आपली कोंबडी, कोंबडा पिल्ले यांचा खाद्य खर्च कमी व्हावा त्यासाठी आम्ही मदत करतो आणि तुमचा खाद्य खर्च कोंबड्यांचा ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देतो. नंबर दोन की बाबा या ठिकाणी जे वातावरणीय बदल व्हालेत, ऊन आहे, वार आहे, थंडी आहे, त्यासोबतच आपण बघितलं तर पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे, गारपीट, या सर्वांपासून कोंबड्यांचं संरक्षण व्हावं, या सर्वांपासून पिल्लांचं संरक्षण व्हावं, त्याचबरोबर शत्रुपक्षी शत्रुप्राणी यापासून संरक्षण व्हावं. तर यासाठी एक आधुनिक मजबूत आदर्श शेड असायला हवा. तर हा आदर्श शेड कसा तयार करायचा याबद्दल मार्गदर्शन, आणि या आदर्श शेडला तयार करत असताना लांबी किती, रुंदी किती, उंची किती सगळं सांगितलं जाते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की जर आमच्या पद्धतीनं आपण हा शेड तयार केला तर आपली पैशाची बचत होती, वेळेची बचत होती, मेहनतीची बचत होती, जागेची बचत होती. मग या अर्थानं सुद्धा आम्ही तुमचा पन्नास ते साठ टक्के हा शेडचा खर्च कमी करून देतो. तिसरं आपलं उद्दिष्ट काय मित्रांनो महत्त्वाचं, की बाबा आपली कोंबडी आपली पिल्लं यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी हो कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, आणि लसीकरण केल्यानंतर जरी आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे मृत्यूदर राहील कमी. चौथं उद्दिष्ट म्हणजे काय, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत आपल्याला कसल्याही प्रकारचा त्रास अजिबात होणार नाही. पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट, आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडे, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यानुसार आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जातं, दिलं जातं, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो या ठिकाणी परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की इन्क्युबेटर मशीनमध्ये गावठी कोंबडीची अंडी टाकल्यानंतर गावठी कोंबडीची पिल्लं प्राप्त होऊ शकतात काय. ही माहिती आपणास कशी वाटली, आपल्या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळालं का, तर मला हे तुम्ही लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar Parbhani मिळत राहतो सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आता आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.